राम नसा मारी पळत्यासी हे कळाले आहे रावणासी. पळून या लाग वेगेसी आपण आपणासी वाचविले.
रावणाला 100% माहित होतं, रामचंद्र प्रभू पळत्याच्या पाठीमागे लागत नाहीत, पळत्याला मारत नाहीत असा विचार केला. रावण युद्धामधून पळून गेला.
राम बाणी जरी भूत रावण झाला हाता हात, काय न चले पुरुषार्थ मागे पळता अतिधाके.
अजिबात रावणाचा पुरुषार्थ चालत नाहीये. रामचंद्र प्रभूच्या बाणाची भीती वाटू लागले आणि रावणानं आपला जीव मुठीमध्ये घेतला, पुढं पळू लागलेला आहे.
लंकेचा जो लंकानाथ अपमान लारनाथ मोकळ्या केसी पायी पळता गाई कुंतत अति दुःखे.
लंकेचा राजा रावण होता. केस मोकळे सुटलेले आहेत रावणाचे. मनामध्ये भीती निर्माण झाली आणि रावण या ठिकाणी रथामधून खाली उतरून रथ चक्काचूर झाला होता. रणांगणामधून पळून जाऊ लागला.
मेघ उडती चंडवाते, गज पळती सिंहा बिघाते, गरुड पळती सर्पाते, ये रावणा ते श्रीराम.
रामनाथ महाराज दृष्टांत देतात. महाराज, सोसाट्याचा वारा आला, आकाशामध्ये ढग पळून जातात, सिंहाला पाहिलं वाघ पळून जातो, गरुडाला पाहिलं साप पळून जातात. तशा प्रकारे रामचंद्र प्रभूला पाहिलं रावण पळून गेला.
या परी स्वय रावण सांडोनी गेला रणांगण. पुढील कथानुसंधान सावधान अवधारा.
नाथ बाबा नाथ महाराज म्हणतात, अशा प्रकारे रावण रणांगणामधून पळून गेलेला आहे. रावण पळून गेल्याच्या नंतर पुढे या ठिकाणी रावण काय करणार आहे, रामचंद्र प्रभू काय करतील, तो सुंदर कथा आपण पुढच्या अध्यायामध्ये ऐकू.
एका जनार्दना शरण रणी पळवोनी रावण उठवावया लक्ष्मण कृपाळू पूर्ण परतला.
रावण रणांगणामधून पळून गेला. रामचंद्र प्रभूने विचार केला, रावण पळाला, जाऊ द्या म्हणले, गेला तर गेला, चांगली गोष्ट आहे. लक्ष्मणाची अवस्था काय आहे, आपण लक्ष्मणाकडे जाऊया आणि जेणेकरून लक्ष्मणाचे प्राण वाचवता येतील असा काहीतरी विचार करूया.
राम स्वानंद कृपाळू, राम सप्रेम स्नेहाळू, राम स्वयं दीन दयाळू, प्रणत पाळू श्रीराम.
रामचंद्र प्रभू हे दिनाचे दयाळू आहेत महाराज. सर्व प्राणी मात्राचा प्राण सांभाळणारे आहेत, सर्वांना वाचवणारे आहेत. आणि असे भगवंत लक्ष्मणाला वाचवण्यासाठी काय करतात?
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्धकांडे कगारटिकाया लक्ष्मण शक्ती भेदो नाम त्रिचत्वारिशतमोऽध्याय. कृष्णार्पण. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.
वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम चंद्र भगवान की.
बापूला बसवा आता.
व्यवस्थित बसा.
त्याला जमते.
बसा बापू.
खरं जमते काय?
गुरुजी राहा तुम्ही तिथे.
काय होत नाही.
हॅलो गुरु, बसा तुम्ही.
तुम्ही वाचता?
नाही, गुरुजीला येऊ द्या ना खाली. रमेश सांगा जरा सर, जेवण करूया.
रमेश.
रमेश सांगतो.
का ते जाऊ दे, आपलं आपलं चल दे. नाही तर काय मग आता निघालोच म्हणा येत, काय करावं आपण तरी मग आता त्याच्या मनात कपट असते होय.
फोन करू करू
आपलं आपण कुठं गेलोत का?
असलं काय मिळेल? आल्यावर विचार करा ना त्याचा.
हा.
चालायला तर चालू द्यायचं.
इतकं मरा मरा म्हणा जरा. इतके फोन लावून नाही आलं, काय करणार आहे मग?
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.
श्री सद्गुरु रामचंद्राय नमः.
त्याला जमाने मला काम जमेना.
रणी दंडुनी रावणासी सावध करावे सौमित्रासी, रामाला अतिस्नेसी जीवी जीवासी जीवन.
जीवन. गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र मारुतराय यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथेचा कथाभाग शक्ती प्रसंगातील दुसऱ्या अध्यायाला सुरुवात. हो, रामप्रभून रावणाला दंड करून रावण रणांगणामधून पळवून लावून, हो, स्वतः म्हणजे लक्ष्मणजी ज्या ठिकाणी दुःखावस्थेमध्ये दुःखाच्या ह्याच्यात पडलेले आहेत त्या तिथपर्यंत रामप्रभू आलेले आहेत.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिद्गहन, सखात्मा राम आपण राम परिपूर्ण परब्रह्म.
परब्रह्म. लक्ष्मणापाशी रामप्रभू आले, कसे होते? हो, परब्रह्म होते बाबा, स्वतः देव. अतिस्नेहसी एकदम म्हणले बाबा या ठिकाणी हो मनुष्य नाट्य विटंबना, हो, मनुष्याला हो काय दुःख कसं करावं हे दाखवण्यासाठी आपल्या भावाच्या जवळ म्हणजे रामप्रभू आलेले आहेत.
तोची राम स्वयं आपण वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टा संपूर्ण त्याशी कल्पांती मरण असे.
असे ना.
असा परब्रह्म असलेला राम म्हणले बाबा त्या ठिकाणी लक्ष्मणापाशी लक्ष्मणाला वाचवण्यासाठी हो घाई घाईनं त्या ज्या ठिकाणी मारुतरायाने लक्ष्मणाला आणलेलं होतं त्या ठिकाणी आलेला आहे.
राम निज ज्ञाने अति समर्थ तोही वानराचे विचारात अनुसरला स्वयंवर्तात अनुचरित लक्ष्मणी.
लक्ष्मण रामप्रभू म्हणले बाबा त्या ठिकाणी मनुष्यासारखं वर्तन करू लागले, पण होते कोण? देव होता, या जगाचा मालक होता, परब्रह्म असलेला रामप्रभू या वानरांच्या मेळ्यामध्ये हो या मनुष्य देहाला आल्यावर कसं वागावं लागतंय हे त्या ठिकाणी वर्तवणूक करून दाखवू लागलेला आहे.
भूत भविष्य वर्तमान सर्वही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट विडंबन स्वयं आपण दावित.
दावित कसे म्हणले बाबा त्या ठिकाणी रामप्रभूला माहित नव्हतं का लक्ष्मणजी हो लक्ष्मणजी मरताल वाचताल काय होईल काय नाही हे संपूर्ण भूत भविष्य वर्तमान सगळं माहित असताना त्या ठिकाणी चिंता रामप्रभू करू लागलेले आहेत.
विकळ देखुनी लक्ष्मण जाणून भविष्याचे चिन्ह, वर्ता करी विलपन तेही लक्षण अवधारा.
चिन्ह अवधारा त्या ठिकाणी आल्याच्या नंतर बाबा चिंता करू लागले रामप्रभू. पाहिलं लक्ष्मणजीला हो आणि पाहिल्याच्या नंतर माहित असून लक्ष्मणाला काहीच होत नाही हे जगाच्या मालकाला माहित नव्हतं का? माहित असताना सुद्धा म्हणले बाबा त्या ठिकाणी चिंता हो एखाद्या माणसाला चिंता लागलेली दुसऱ्याला कळती हो अशा प्रकारचे त्या ठिकाणी रामप्रभू चिंता करू लागलेले आहेत.
लक्ष्मण देखोनिया रुधिरोक्षित धरोनी सुषेणाचा हात, बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
हात श्रीराम हो लक्ष्मणाला म्हणले बाबा त्या ठिकाणी दुःखावस्थेमध्ये पाहून रामप्रभू म्हणले त्या ठिकाणी सुषेणजीचा हात धरलेला आहे. सुषेणा हा चल बरं पाय लक्ष्मणाला नेमकं झालंय काय, काय होणार आहे, कसं होणार आहे. त्या ठिकाणी सुषेणजीला राम प्रभू दाखवू लागलेले आहेत.
प्राणा परिसा अधिक जाण सखा बंधू लक्ष्मण, मज एकले सांडून स्वयं प्रयाण मांडिले.
मांडिले संभाषण दोघांचं चालू. बाबा सुषेण वैद्य राजाला रामप्रभू बोलू लागले, सुषेणा काय सांगाव, माझा भाऊ माझ्यापेक्षा माझ्या प्राणापेक्षा प्रिय मला आहे आणि मी काय करू, हे जर लक्ष्मणजी गेला तर मी या ठिकाणी काय करू, ही माझा जगून फायदा काय, अशा प्रकारचे रामप्रभू सुषेणाला बोलू लागले.
सखे बंधू दोघे जण येरेराचा आश्रय धरो, वन निघालो आपण पितृवचन पाळावया.
हो पाळावया. काय सांगाव सुषेणा, सख्खे होते काय दोघं बाप्पा राम आणि लक्ष्मण? तरी मी काय म्हणले प्रभू, सख्खे बंधू म्हणले सांगितलं बाबा. हा एकूण एकाच्या आश्रयानं, हो, वडिलाच्या आज्ञेनं या ठिकाणी वनामध्ये आम्ही आलेलो आहे आणि या ठिकाणी लक्ष्मणजी गेल्यावर माझं काय राहिलं, अशा प्रकारचे राम प्रभू बोलू लागले.
वचन ऐके सुषेणा लक्ष्मणे वेचिलिया प्राणा.
प्राणा
मज चाड नाही निज प्राणा एर जाना
काय चाल. सुषेणा, माझं म्हणलं बाबा एक वचन ऐका, माझा एक शब्द ऐका. लक्ष्मण जर एवढे म्हणजे आम्ही दोघं सोबत आलेलो आहेत वनामध्ये आणि या ठिकाणी जर लक्ष्मण गेला तर माझ्या जीवनाला काय चाड राहील का, काय उरला काय अर्थ, अशा प्रकारचे राम प्रभू बोलू लागले.
बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परमशौर्य, बुडाले वेश सर्व बंधू स्वयमेव अंतरला.
अंतरला. काय सांगाव सुषेणा, जर लक्ष्मणानं जर धोका दिला तर म्हणलं माझं सगळं जे आहे ते माझी एवढी शक्ती आहे, हो शक्ती सुद्धा म्हणजे काही फायद्याची नाही, सगळं बुडालं म्हणलं. जर लक्ष्मण गेला तर
बुडाली माझी धृती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चिती अंतर.
हो अंतरला. हो लक्ष्मणजी जर माझ्यापासून अंतर पावला तर म्हणजे बाबा माझी शौर्य गाथा जी आहे, शौर्य शक्ती आहे, हो माझी शक्ती जी काय आहे किंवा माझं नाव हे सगळ्याला सगळं नाहीच झालं. सुषेणा काय करू?
नेत्र तसे अंधारी, गात्रे कापती थरथरी, धनुष्य धरवे करी धीर निर्धारी न धरवे.
थरारी न धरवे. सुषेणा काय करू रे सुषेणा, असं म्हणल्याच्या नंतर स्वतः जगाचा मालक त्या ठिकाणी काय होऊ लागलं नात्रा सांगतात, हो डोळ्याला अंधारी येऊ लागली म्हणले, हात पाय म्हणले बाबा त्या ठिकाणी उभं राहता येत नव्हतं, धनुष्य हातामध्ये धरता येत नव्हतं, चळचळ चळचळ अंग कापू लागलेल्या अशी परिस्थिती त्या रामाची झालेली आहे.
प्राण जाती विकळ मतीन स्मरे आळुमाळ, वाचा जातसे बरळ शरीर चळचळ कापत.
आळुमाळ कापत. काय झालं म्हणले, आपण म्हणतो अरे बाबा त्याला चळचळ कापू लागला, शब्द बरोबर म्हणजे उमटत नव्हते. हो अशा प्रकारचे एकदम अशी परिस्थिती त्या रामप्रभूची झालेली आहे.
आता माझे युद्धाचे कार्य कोण, यश कोण गे आपण, कोण कार्य बघून रावण बंधू लक्ष्मण अंतरला.
अंतरला. काय उपयोग आहे रे बाबा म्हणला, आता जर मला खूप यश आलं, याच्यानंतर माझा भाऊ गेला आणि मी सगळ्यालाच म्हणले, सगळेच म्हणले यश माझ्यापर्यंत आलं, तरी त्या यशाचा काही फायदा नाही. अशा प्रकारचे म्हणले त्या ठिकाणी रामप्रभू बोलू लागले.
चाड नाही विजयवरती, चाड नाही वरती कीर्ती, चाड नाही यश कीर्ती, बंधू निश्चिती अंतरला.
अंतरला. जर माझा बंधू माझ्यापासून म्हणले बाबा अंतर पावला तर माझ्या जीवित्वाची चाड काहीही उरणार नाही, असं सुशेनजीला रामप्रभू बोलू लागले.
जीविताची चाड कोण उभ्यात मी सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण
अंतरला. या. चला झाडगावकर, चला लवकर. पुंडलिका वरदे हरी ज्ञानदेव तुका राजा रामचंद्र भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञान.
काय ना,
मोतीराम महाराज झाडगावकर, काशीनाथ महाराज झाडगावकर.
चला मोतीराम महाराज झाडगावकर तसेच काशीनाथ महाराज झाडगावकर पुढील जोडी आहे. तरी संपूर्ण भाविक भक्तांनी या कथेचा लाभ घ्यावा अशी.